जे मुलं कधी पुढे येऊ शकले नाही, ज्या मुलांना या संघटनेमध्ये काम करायची इच्छा आहे पण काही ठराविक लोकांच्या चेहऱ्यामुळं पुढे येऊ शकले नाही, जे लोक खरं तर त्यांच्या कुटुंबाने मागच्या 30 वर्षामध्ये आमच्या परिवाराला सोडलं नाही पण आमच्या ठराविक पुढाऱ्यांमुळे ते लोक पुढे येऊ शकत नाही, अशा सगळ्या लोकांना स्वयंसेवक म्हणून आपण पुढे आणणार आहोत. या मतदारसंघातला प्रत्येक माणूस हा नेतृत्वाशी जुळायला पाहिजे. राहत्या तालुक्याची ओळख, राहत्या शहराची ओळख फक्त 2 लोक असू शकत नाही. शिर्डी विधानसभेची ओळख फक्त 5 घरं असू शकत नाहीत. जर आज नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब या मतदारसंघामध्ये मंत्री आहेत तर त्यांना मंत्री बनवण्यासाठी ज्या ज्या घरांनी योगदान दिलं त्या घराचा तितकाच अधिकार आहे जेवढा या राहत्या शहराच्या नगरसेवकाचा आहे, या राहत्या शहराचा नगराध्यक्षाचा आहे. आणि म्हणून आपल्या दारावर कुणीही VIP नाही. प्रत्येक माणसाला ते स्वातंत्र्य स्वाहित्य आपण देतो की तुम्ही या, तुमचे काम करून घ्या आणि आपण मिळून एक परिवार म्हणून आपल्याला राहायचं. आणि म्हणून माझ्या सगळ्या लोकांना विनंती आहे की सामान्य माणसाला आमच्यापर्यंत येऊन देत चला, सामान्य माणसाला आमच्या जवळ येऊन देत चला. आणि मी तुम्हाला गंमत सांगू का, एखादा चेहरा मला जर 2 वेशापेक्षा जास्त दिसला ना तर त्याचं तिकीट कट झालं म्हणून समजायचं. आपले काम करा. म्हणजे एखाद्या घरावर भेटायला गेलो की तो घराचा माणूस पाठीमागच राहतो, बाकीची गर्दी इतकी आहे की ज्याला भेटायला आलो तो किचन मध्ये. मी पुढारी नाही, मी खासदार नाही, मी आमदार नाही, मी मंत्री नाही, साहेब आल्यावर ते करा ना, मला मोकळं सोडा, मला गोरगरीब जनतेमध्ये जाऊ द्या, मला प्रत्येक घरावर जायचंय, प्रत्येक वस्तीवर जायचंय, प्रत्येक पांदीवर जायचंय आणि लोकांमध्ये मिसळून त्यांचे प्रश्नाची सोडवणूक करून सर्वसामान्य माणसाला या मतदारसंघामध्ये काम करायची संधी आहे, सर्वसामान्य माणसाला या मतदारसंघामध्ये सरपंच व्हायची संधी आहे, सर्वसामान्य माणसाला या मतदारसंघामध्ये नगरसेवक व्हायची पण संधी आहे. हे तुम्हाला येणाऱ्या कालावधीमध्ये सुजय विखे निश्चित करून देणार, हा शब्द मी तुम्हाला देतो. आणि पदासाठी भांडू नका. तुम्ही नगरसेवक झाले काय आणि नगराध्यक्ष झाले काय, पैसे मलाच द्यायचे, रस्ते मलाच करायचे, पाणी मलाच द्यायचं, डीपी मलाच द्यायचं, मग कशाला भांडता? खुर्ची येते जाते, खुर्ची कधी कायम नाही. खुर्चीला चिटकून बसू नका, खुर्च्या सोडून द्या आणि नव्या पिढीला त्या खुर्च्यांवर बसवण्यासाठी, नव्या लोकांना त्या खुर्चीवर बसवण्यासाठी संधी निर्माण करा. सगळेच नगरसेवक झाले पाहिजे. काय हरकत आहे? दशरथ तुपे सारखा माणूस ज्याचा कधी राजकीय महत्वाकांक्षा नव्हती, तो फक्त माझ्या कार्यक्रमाला यायचा, मला शॉल घालायचा आणि माझ्या नारळ उचलून घेऊन जायचा. नावी समाजाचा व्यक्ती ज्याचा घरीमध्ये कधी राजकारणाशी संबंध नाही, त्याला आपण नगरसेवक केलं. आणि हेच या राहत्या तालुक्याचं वैशिष्ट्य आहे की गोरगरीब माणूस जो कष्टकरी असेल त्याला संधी देण्यासाठी आपण काम करणार आहोत.